आणि एक महत्त्वाची बातमी आहे रस्त्यासंदर्भात. कोल्हापुरात टोल विरोधात काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. किणी टोल नाक्यावरती काँग्रेसचं हे आंदोलन पाहायला मिळालंय. महामार्गाची दुरवस्था आणि तरीही टोल आकारणी सुरू आहे. पुणे, सातारा, कराडमध्ये ही आंदोलनं घेतली जाणार आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरवस्था आहे, मात्र तरी सुद्धा टोल वसुली जोरदार होते आणि याच विरोधात हे आंदोलन घेतलं जात आहे.
जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना टोल वसुली.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडनं. विशाल, ठिकठिकाणी आंदोलन जे आहे ते पाहायला मिळतंय. सध्या कुठे कुठे आणि कशा पद्धतीनं आंदोलनं सुरू असलेली पाहायला मिळत आहेत?
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापुरात किणी टोल नाक्यावर आंदोलन सुरू आहे. काँग्रेसनं हे जे आंदोलन सुरू केलेलं आहे, पुणे ते कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावर अनेक खड्डे आहेत, रस्त्यांची दुरावस्था आहे. यासाठी काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेत पुणे ते कोल्हापूर या मार्गावरच्या 4 टोल नाक्यांवर सध्या आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते किणी टोल नाका या ठिकाणी कोल्हापुरातलं आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी अनेक कोल्हापुरातले काँग्रेसचे नेते सहभागी झालेले आहेत. आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, त्याचबरोबर आमदार जयश्री जाधव यांचा या आंदोलनात सहभाग आहे. त्याचबरोबर आणखी काही नेते काँग्रेसच्या या संपूर्ण आंदोलनात सहभागी झालेले आहेत. संपूर्ण जवळपास सकाळी 10 वाजल्यापासून हे आंदोलन सुरू झाले आहे. अद्याप हे आंदोलन सुरूच आहे. जोपर्यंत ही टोल वसुली थांबवली जात नाही तोपर्यंत आम्ही या रस्त्यांवर उठणार नाही अशी पवित्रा या संपूर्ण काँग्रेस नेत्यांनी घेतलेली आहे. या संपूर्ण किणी टोल नाक्यावर सध्या जे काही टोल वसुली चालू आहे ती लवकरात लवकर थांबवण्यात यावी अशी मागणी या काँग्रेस नेत्यांची आहे. जोपर्यंत ही टोल वसुली थांबवण्याचा आदेश देण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका काँग्रेस नेत्यांनी घेतलेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र आपण बघतोय हे जोरदार आंदोलन पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन होतंय. कोणी प्रमुख नेते या आंदोलनात उतरणार आहेत का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे बघतोय आपण जोरदार घोषणाबाजी होतीये. किणी टोल नाक्यावरती काँग्रेसचं जोरदार आंदोलन होतंय. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे या टोल नाक्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत. रस्ते धड नाहीत, मात्र तरीही टोल आकारणी ही जोरदार सुरू आहे असा आरोप काँग्रेसकडनं करण्यात येतोय आणि म्हणूनच कोल्हापुरात टोल विरोधात काँग्रेसचं हे आंदोलन पाहायला मिळतंय.